सोलापूरकर हो नमस्कार, मी शिवाजी सुरवसे, येस न्यूज मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत. अत्यंत महत्त्वाची आणि सगळ्यांना आनंददायी वाटणारी बातमी मी आपल्याला शेअर करत आहे. Solapur पुणे राष्ट्रीय महामार्गावरील लांबोटी या ब्रिजवरती मी सध्या उभा आहे आणि गेल्या 3 दिवसापासून Solapur ते पुणे या राष्ट्रीय महामार्गावर लांबोटी ब्रिज वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. सीना नदीचं पात्र जे अकराळ विक्राळ होऊन वाहत होतं आणि गेल्या 2 दिवसापासून या नदीपात्रामध्ये 2,12,000 क्युसेक्स एवढा प्रचंड असा पाण्याचा प्रवाह होता, त्यामुळे इथला ब्रिज वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. प्रचंड अशी गैरसोय नागरिकांची, वाहतूकदारांची, अनेक प्रवाशांची झाली. त्यामुळे ही वाहतूक काल रात्रीपासून सुरू झालेली आहे. आज सकाळी प्रचंड मोठ्या रांगा या ब्रिजवरून होत्या, टप्प्याटप्प्याने इथली वाहतूक क्लिअर होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे Solapur ते पुणे राष्ट्रीय महामार्गावरील हा लांबोटीचा ब्रिज, तसेच Solapur ते सांगली या महामार्गावरील तिरे गावाजवळचा ब्रिज, तसेच Solapur ते विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावरील हत्तूर येथील वाहतूक सुरू झाल्यामुळे Solapur, कर्नाटक, पुणे, मुंबई या ठिकाणी अडकलेल्या अनेक प्रवाशांना, अनेक वाहतुकीच्या लोकांना येणं जाणं आता सोपं होणार आहे. त्यामुळे सोलापूरकर हो आणि सोलापूरच्या इतर भागात असलेल्या लोकांना मी दिलासा देणारी बातमी देतोय की तुम्ही बिनधास्त सोलापुरात या. सर्व ब्रिज ओपन झालेले आहेत आणि आता कुठल्याही पद्धतीचा पुराचा किंवा वाहतूक बंद होण्याचा धोका नाही.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to ext CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध. आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद.
पत्ता: Somani Hyundai, Hotgi road, hotel Balaji Sarovar जवळ, Solapur. मोबाईल 9225179301.